मालक नमस्कार. आज इथं जे बैलांचं मोठं भव्य दिव्य प्रदर्शन आहे, तर ह्याचं काय स्वरूप आहे, कशाच्या निमित्त आहे, ती माहिती द्या.
मंदिर हे पुराण काळापासून चालत आलेलं आहे. 40 वर्षाच्या नंतर जी मूर्ती प्रतिष्ठापना झाली होती, त्या नवीन मूर्तीची 40 वर्षानंतर नवीन मूर्ती बसवण्यात येत आहे. त्या निमित्तानं हा कार्यक्रम घेण्यात येत आहे.
आज जे बैलांचं प्रदर्शन ते किती वाजता चालू होणार, कसे गट आहेत, कशी बक्षीस आहेत, ती थोडक्यात माहिती द्या.
आज बैलाचं प्रदर्शन 12 नंतर चालू होणार. बिनदातीमध्ये चॅम्पियन सिंगल पाडा आणि सिंगल बिनदातीमध्ये जोड पाडा आणि दोन दाती एक गट, 4 ते 6 दाती एक गट, बैलामध्ये एक गट आणि 2 ते 6 दातीमध्ये चॅम्पियन सिंगल पाडामध्ये एक गट, ह्या पद्धतीचं नियोजन आहे.
ह्याला बक्षीस सर किती प्रमाणात आहे, म्हणजे काय पद्धतीचे, पहिला, दुसरा, तिसरा?
सिंगल चॅम्पियनमध्ये जे आहे दोन दातीमध्ये, 2 ते 6 दातीमध्ये किंवा सिंगल पाडा बिनदातीमध्ये आदतमध्ये ह्याला चांदीची गदा आहे आणि बाकीचे जे आहेत त्यांना 5,000 ते 2,000पर्यंतचे बक्षीस आहेत. 5, 3, 2 असं आहे.
आणि आज या प्रदर्शनाला कुठून कुठल्या गावातून लांबून आज शेतकरी येतील?
जत, सांगोला, पंढरपूर, अथणी, इकडे गोकाक, लांबून महाराष्ट्रातील किंवा कर्नाटकातील सर्व भागातील जनावर येणार आहेत.
धन्यवाद मालक. तर मंडळी, अशा प्रकारे हिटणी नाका येथे महालक्ष्मी जे देवीचं मंदिर आहे त्याच्यानिमित्त ही जी आज प्रदर्शनाचं यांचं आयोजन आहे ते थोड्याच वेळात आपण चालू होईल तेव्हा लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद.